नमस्कार, आता सर्वसामान्य नागरिकांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. ती अपडेट म्हणजे राशन कार्डच्या संबंधित आहे. तर बघा, राशन कार्ड जे काय आता धारक आहे यांना तब्बल नऊ हजार रुपयांची आर्थिक मदत या ठिकाणी दिली जाणार आहे. तर बघा, आता डायरेक्ट धान्याच्या बदल्यामध्ये या ठिकाणी बघा नऊ हजार रुपयांची रक्कम या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांच्या खात्यामध्ये दिली जाणार आहे. तर या ठिकाणी जाणून घ्या, राज्यातील जे काय रेशन कार्ड धारक आहे यांच्यासाठी आता एक सर्वात मोठी आनंदाची अपडेट आता समोर आलेली आहे. सरकारकडून रेशन कार्ड संदर्भात नवे बदल करण्यात आले असून आता बघा या लाखो नागरिकांना या ठिकाणी आता लाभ मिळणार आहे. नेहमीच रेशन कार्ड नियमांमध्ये बदल होत राहतात, परंतु या ठिकाणी पाहून घ्या, आता यावेळी एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. तर बघा, या नव्या निर्णयामुळे कार्डधारकांना अतिरिक्त सुविधा मिळण्याची या ठिकाणी आता निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, या ठिकाणी जाणून घ्या, तुम्हाला तब्बल नऊ हजार रुपयांचा या ठिकाणी आता लाभ मिळणार आहे. तर बघा, तुम्हाला हा लाभ कसा मिळणार आहे, तर तुम्हाला हा लाभ मिळण्यासाठी यासाठी आता अर्ज देखील करायचा आहे. तर अर्ज कुठे करायचा आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये step by step, point by point या ठिकाणी सांगणार आहोत. तर व्हिडिओला थोडंही स्किप करण्याची चुकी करू नका, कारण एक एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. तर बघा, या ठिकाणी आता जाणून घ्या, जो का तुम्हाला आता हे अर्ज आहे तर या अर्जासाठी तुम्हाला काही अटी आणि पात्रता देखील दिलेल्या आहे. तर बघा, सर्वात महत्त्वाची जी काय अट आहे, तुम्ही हे महाराष्ट्रामधील राहणारे नागरिक पाहिजे. जर तुम्ही महाराष्ट्राच्या बाहेरून आलेले असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर अटी आणि शर्ती या ठिकाणी जाणून घ्या. तर बघा, सर्वात महत्त्वाची जी काय अट आहे, तुमचे जे काय उत्पन्न आहे हे तीन लाखाच्या वर नाही पाहिजे. या ठिकाणी बघा, तुम्हाला अर्ज करण्यासाठी सर्वात प्रथम जे काय लागते ते तुमचे उत्पन्न. तर बघा, जे काय तुमचे उत्पन्न आहे हे जर तुमचे तीन लाखाच्या वर असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही. बघा, ही नवी योजना आहे जे की दोन हजार चोवीस साली या योजनेची सूचना झाली होती, परंतु आता ही योजना अस्तित्वात आली आहे आणि या योजनेची आता अंमलबजावणी या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर बघा या ठिकाणी, आणि दुसरं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सातबारा देखील लागणार आहे. तर तुमच्या नावावर जी काय जमीन आहे, जमिनीमध्ये सुद्धा या ठिकाणी सरकारने अट लादली आहे. तर जी काय अट आहे ती म्हणजे की तुमची जी काय आता जमीन आहे, तुमची जमीन ही पाच एकरपेक्षा जास्त नाही पाहिजे. तर जाणून घ्या, पाच एकरपेक्षा कमी जर तुम्हाला जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल आणि तुमच्या खात्यामध्ये या ठिकाणी तब्बल नऊ हजार रुपये यायला सुरुवात होईल. तर या ठिकाणी जाणून घ्या, तुम्हाला आणखीन जे काय डॉक्युमेंट लागत आहे ते म्हणजे की पासबुक. तर बघा, तुम्हाला पासबुक कशासाठी लागत आहे, तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येण्यासाठी का पासबुकची तुम्हाला गरज आहे. तर बघा, जे काय पासबुक आहे ह्यासुद्धा पासबुकला आधार लिंक आणि के वाय सी झालेलं पाहिजे. आणि बघा, सर्वात महत्त्वाचे जे काय आयडेंटिटी कार्ड आहे ते म्हणजे की तुमचे आधार कार्ड. जर तुमच्याकडं आधार कार्ड असेल तर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि या ठिकाणी जाणून घ्या, तुमचे जे काय आधार कार्ड आहे हे तुमचे आधार कार्ड अपडेट झालेले पाहिजे. तर बघा, ही योजना जी काय आहे या योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी तब्बल नऊ हजार रुपयांचा निधी या ठिकाणी दिला जातो. तर आता जाणून घ्या हा निधी नेमकं कोणाला मिळणार आहे. तर बघा, जे काय शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्याला या ठिकाणी पाच एकरपेक्षा कमी जमीन आहे याला या योजनेचा लाभ मिळू शकतो. आणि या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, आता हा अर्ज नेमका करायचा कुठे, तर हा अर्ज करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम या ठिकाणी जाणून घ्या की जी काय तहसील आहे या तहसीलमध्ये देखील तुम्ही अर्ज करू शकता आणि ऑनलाईनसुद्धा हा अर्ज करायला जातो. तर बघा, तुम्ही ऑनलाईनसुद्धा हा अर्ज करू शकता. तर तुम्हाला आत्ता आपण या ठिकाणी जे काय डॉक्युमेंट सांगितलेलं आहे, उत्पन्न सात बारा, पॅन कार्ड आणि पासबुक, ते देखील या ठिकाणी तुम्ही या योजनेसाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाचे आहे आणि तुम्ही या योजनेचा लाभ घेऊन या ठिकाणी तब्बल नऊ हजार रुपये मिळवू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो ही होती माहिती. धन्यवाद.